गणेशोत्सव सुरू असल्यामुळं आज एका कार्यक्रमासाठी मी गेलो असता कार्यक्रम आवरल्यानंतर येत असताना एका समजकंटकाने व कुठल्या तरी व्यक्तीच्या हस्तकाने माझ्यावर जो भॅड हल्ला केला त्या भॅड हल्ल्यामुळं कुठल्याही प्रकारे कार्यकर्त्यांनी कुठलाही उद्रेक न करता गणपतीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करायचा आहे कारण आपल्याला ज्या जनतेने मोठ्या प्रेमाने आपल्याला हे स्थानी पोचवलं आहे आज हा मान सन्मान दिला आहे एका बॅड हल्ल्याने आपण व्यतीत होणार नाही आपण खसणार नाही परंतु आज हा जो गणपती महाराज गणपती उत्सव आहे हा उत्सवाला कुठल्याही प्रकारे गालबोट लागणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे संगमनेर शहर असेल तालुका असेल त्यातील सर्व माझ्यावरती प्रेम करणाऱ्या जनतेला कार्यकर्त्यांना मायुतीच्या माझी विनंती आहे कुणीही कुठल्याही प्रकारे शांतता भंग होणार नाही याची काळजी घ्यायची आहे पोलीस प्रशासन उद्या तपास करतील त्यामध्ये जे कोणाचे हस्तक असतील तर त्यांच्यावरती सुद्धा आपल्या कायद्याच्या राज्यामध्ये कठोर कारवाई केली जाईल पुन्हा विनंती करतो सर्वांनी शांत राहायचं आहे अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा